नमस्कार मित्रांनो, मी निकिता आणि आज मी तुम्हाला माझ्या नव्या प्रवासात स्वागत करते निकिताज पॉझिटिव्ह वर्ल्डमध्ये. हा चॅनल माझ्या जवळचा आहे, माझ्या खूप मनाजवळचा आहे, कारण इथं मी तुमच्याशी बोलणार आहे प्रेरणा, विचार आणि आयुष्यातल्या खऱ्या गोष्टीबद्दल. आयुष्यात सगळ्यांनाच कधी ना कधी असं वाटतं, मी थकलोय, मला कोणी समजत नाही. पण खरं सांगू, आपण एकटे नाही आहोत. म्हणूनच मी ठरवलं आहे की या चॅनलवरून मी तुम्हाला दररोज एक नवीन Positive Energy देईल. मग ती गौतम बुद्धांची शिकवण असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असो किंवा आपल्यासारख्या साध्या आयुष्यातून मिळणारी प्रेरणा असो. मी एक साधी मुलगी, पण मोठं स्वप्न ठेवणारी. माझं ध्येय लोकांच्या आयुष्यात थोडं हसू, थोडी शांती आणि थोडी प्रेरणा आणणं. म्हणूनच जर तुम्हालाही आयुष्यात थोडं पॉझिटिव्ह राहायचं असेल तर सबस्क्राईब करा माझं चॅनल निकिताज पॉझिटिव्ह वर्ल्ड. चला मिळून बनवूया आपलं एक सुंदर सकारात्मक जग. कधी वाटतं का सगळं संपल्यासारखं आहे, कुणी आपल्यावर विश्वास ठेवत नाही? पण खरं सांगू, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर संपूर्ण जग आपल्याला थांबवू शकत नाही. आयुष्यात कितीही मोठं स्वप्न असो, सुरुवात नेहमी विश्वासापासूनच होते. जेव्हा इतर लोक म्हणतात तू नाही करू शकत, तेव्हा तुम्ही मनात म्हणायचं, मी नक्की करू शकते, मी नक्की करू शकतो. कारण जे स्वतःवर विश्वास ठेवतात ना, त्यांना जग बदलायला जास्त काही लागत नाही. फक्त एक ठाम पाऊल आणि सातत्य लागते. आपल्याला कोणी नाही साथ दिली तरी काही हरकत नाही, पण आपणच स्वतःवर जर शंका घेतली तर आपण सगळं हरवून बसतो. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा संपूर्ण विश्व तुमच्या मदतीला उभं राहतं. पॉझिटिव्ह राहा, प्रेरित राहा आणि रोज स्वतःला सांगा, मी करू शकतो, मी करू शकते. कारण लोकं तर नावं ठेवायला असतात, ते त्यांची कामे आहेत, ते त्यांना करू द्या. कारण आपण आपलं जे सातत्य ठेवून आपलं काम सुरू ठेवतो त्याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस नक्की मिळतं. त्यामुळे लोकांकडे लक्ष देऊ नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला मनावर ठणकावून सांगा की हे मी करू शकते, हे मी करू शकतो, हे मी करणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.